नमस्कार मंडळी, जय शिवराय. माझा अनुभव या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. मित्रो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण छत्रपती संभाजीराजांना कैद करणाऱ्या मुकर्रब खानाचे पुढं काय झालं जाणून घेणार आहोत. सोळाशे एकोणनव्वदमध्ये छत्रपती संभाजीराजांना sangmeshwar येथून कैद करून पेडगाव येथं आणण्यात आलं. पेडगाव या ठिकाणी त्यांच्यावर छळ करून त्यानंतर त्यांना तुळापूर इथं मारण्यात आलं. त्यानंतर स्वराज्याची जी जबाबदारी आहे ती येसुबाईंच्यावरती येऊन पडली. येसुबाईंच्या नंतर ती छत्रपती राजाराम महाराज यांच्यावरती येऊन पडली. राजाराम महाराजांच्या काळामध्येच santaji घोरपडे आणि dhanaji जाधव यांचा बोलबाला झाला. मुकर्रब खानाविषयी santaji घोरपडे यांना चीड होती. त्याचं एक दुहेरी कारण होतं. एक तर त्यांचे राजे म्हणजे छत्रपती संभाजी महाराज हे मुकर्रब खानानं पकडले. त्याचबरोबर santaji घोरपडे यांचे वडील म्हाळोजी घोरपडे यांना देखील संगमेश्वरामध्येच लढता लढता वीरमरण आलेलं होतं. तर तुम्ही त्या संगमेश्वरच्या ठिकाणी गेलात तर सर sangmeshwar ते शृंगारपूर या दोन गावांच्या मध्ये जो मार्ग जातो त्या मार्गावरतीच कारभाटली म्हणून गाव आहे आणि त्या ठिकाणी म्हाळोजी राजांची समाधी आहे. तर म्हाळोजी राजांना या मुकर्रब खानाच्या सैन्यानं मारलेलं होतं. या दोन्ही गोष्टींची भयंकर चीड ही santaji घोरपडे यांना होती आणि त्याच्यामुळंच ज्यावेळेस santaji घोरपडे यांना खबर लागली की mukarrabkhan जो आहे तो पन्हाळ्याच्या जवळ असणाऱ्या कोल्हापूर या ठिकाणी आपलं सैन्याचा तळ जमवून आहे, मुकर्रब खानाचं पारिपत्य करायचंच असं त्यांनी ठरवलं आणि त्यानंतर आपल्या निवडक साथीदारांसह आपलं सैन्य घेतलं आणि त्यांनी एक व्यूहरचना बनवली. त्या व्यूहरचनेनुसार जो कोल्हापूरचा तळ होता त्या तळाच्या भोवतीनं आपलं सैन्याची एक तुकडी फिरत राहील असं त्यांनी एक योजना आखली. काही सैन्य पन्हाळ्याच्या आसपास असणाऱ्या जंगलाच्या दाट झाडीमध्ये त्यांनी लपवून ठेवलं आणि त्यांच्या स्वतःच्या बरोबर निवडक घोडेस्वार घेतले आणि ते कोल्हापूरच्या या मुकर्रब खानाच्या छावणीच्या जवळ जाऊन पोहोचले. त्यांची योजना अशी होती की मुकर्रब खानाला त्या सैन्याच्या तळातून बाहेर काढायचा, पन्हाळ्याच्या किल्ल्यापर्यंत आणायचा आणि त्या ठिकाणी एकत्र सर्व जे पांगलेलं सैन्य आहे ते एकत्र येऊन या मुकर्रब खानाशी लढा देईल आणि त्यामध्ये मुकर्रब खानाचा अंत होईल अशी त्यांची योजना होती. त्या योजनेबर हुकूमच त्यांनी प्रत्यक्ष त्या मुकर्रब खानाच्या तळावरती हल्ला केला. मुकर्रब खानाला हे दिसलं की santaji घोरपडे आणि त्यांच्यासोबत अगदी थोडे शिबंदे आहे, त्याच्यामुळे त्याला चेव आला. त्याचा मुलगा देखील खाने आलम हा देखील त्याच तळावरती होता आणि या दोघांनी कोणताही विचार न करता santaji राजांच्यावरती चालून गेले. या santaji घोरपडे यांनी त्यांच्याशी युद्ध खेळण्याचं नाटक केलं आणि हळूहळू हळू त्या कोल्हापूरच्या तळाहून ठरलेल्या योजनेनुसार ते पन्हाळ्या किल्ल्याच्या दिशेनं दौडू लागले. ज्यावेळेस ही घटना मुकर्रब खानाच्या सैन्याने पाहिली त्यावेळी मुकर्रब खानाचं सैन्य पळणाऱ्या santaji घोरपडे आणि त्यांच्या सैन्याचा पाठलाग करू लागलं. santaji घोरपडे पुढे, मुकर्रब खानाचं सैन्य पाठीमागं. असं करत करत santaji Ghorpade यांचं सैन्य आहे ते पन्हाळा किल्ल्याच्या अगदी जवळ नजीक येऊन ठेपलं आणि त्यानंतर santaji Ghorpade यांनी आपला घोडा हळूच मागे सरकवला आणि आता पळणारे मराठे जे होते ते एकदम मुकर्रब खानाच्या सैन्याच्या अगदी बरोबर समोरच उभे राहिले आणि ते आता जोरजोरात हसू लागलेले होते. हे दृश्य ज्यावेळेस मुकर्रबखान आणि खानी आलम यांनी पाहिलं त्यावेळेस त्यांच्या पायाखालची वाळू सरकली, कारण त्यांना आता कळून चुकलेलं होतं की आपल्याबरोबर असणारं सैन्य कमी आहे आणि सोबत santaji Ghorpade आणि त्यांच्या सैन्यानं आपल्याला फसवले. एवढं झालं तरी देखील मुकर्रबखान हा लढत होता, लढतच राहिला. यावेळी ठरलेल्या योजनेनुसार आपले जे मावळे या दाट झाडीत लपलेले होते ते बाहेर आले आणि त्यांनी या मुकर्रब खानाच्या सैन्यावरती हल्ला चढवला. त्याचसोबत जी शिबंदी कोल्हापूरच्या छावणीच्या आजूबाजूनं फिरत होती ती शिबंदी देखील आता या santaji Ghorpade यांच्या दिमतीला आली आणि त्याच्यामुळं तिहेरी तिढ्यामध्ये असा हा मुकर्रबखान अडकला गेला. या मुकर्रबखान आणि त्याचा मुलगा खानी आलम यांच्यावरती भयंकर वार झाले, आतोनात जखमा झाल्या आणि या जखमा वर्मी होत्या. मुकर्रबखान आणि खानी आलम याचं नशीब बलवत्तर म्हणून त्या ठिकाणी असणारी दुसरी तुकडी ही या मुकर्रब खानाच्या मदतीला धावून आली आणि त्याच्यामुळं santaji Ghorpade यांना माघार घ्यावी लागली. परंतु हा जबरदस्त तडाखा होता आणि त्या तडाख्यात हे पितापुत्र सापडले आणि मुकर्रब खानाची मस्ती जिरली. पन्हाळा किल्ल्याच्या पायथ्याशी झालेल्या लढाईमध्ये मुकर्रबखान खूप जखमी झालेला होता आणि त्यानंतर तो त्या जखमी अवस्थेमुळं अधू झाला. तर असा हा मुकर्रबखान ज्यानं संभाजी महाराजांना पकडलेलं होतं तो जायबंदी झाला आणि त्या ठिकाणी santaji Ghorpade यांचा बोलबाला सुरू झाला आणि तिथून पुढं सोळाशे सत्त्याण्णवपर्यंत अगदी santaji आणि dhanaji यांची जोडगोळी ही maharashtra आणि maharashtra बाहेर धुमाकूळ माजवू लागलेली होती आणि खूप असं मानसिक दडपण हे मुघलांच्यावर आलेलं होतं आणि तिथून पुढं त्यांचा खरा इतिहास अगदी जाज्वल्य स्वरूपामध्ये सुरू झालेला होता. हा मुकर्रबखान जो होता तो गोवळकोंड्याच्या कुतुबशाहीतला एक सरदार होता आणि ज्यावेळेस औरंगजेब हे सोळाशे ब्याऐंशी साली दक्षिणेत आलेला होता त्यावेळी त्यानं सर्वप्रथम कुतुबशाही जिंकून घेण्याचा चंग बांधला आणि सोळाशे शहाऐंशी सत्याऐंशीच्या दरम्यान या कुतुबशाहची जी राजधानी होती गोळकोंडा, त्या गोळकोंड्यावरती त्यानं हल्ला केला. त्याचवेळेस अंतस्थ हेतून हा जो मुकर्रबखान होता त्याचं पूर्वीचं नाव जे होतं ते शेख निजाम, तर तो औरंगजेबाला येऊन मिळाला आणि त्या दोघांनी खरं तर या कुतुबशाहीचा अंत केला. आणि त्यानंतर त्याला कोल्हापूर आणि पन्हाळा या ठिकाणचा भाग त्याला माहीत होता आणि त्याच्यामुळं या औरंगजेबानं या शेख निजामाला मुकर्रब हा किताब दिला आणि त्याला भरपूर सैन्य देऊन दारुगोळा देऊन त्याची रवानगी कोल्हापूर भागामध्ये केली. आणि त्यानंतरचा इतिहास आपल्याला माहीत आहे, सोळाशे एकोणनव्वदला त्याने छत्रपती संभाजीराजांना या Sangmeshwari पकडलं. तर असा हा शेख निजाम उर्फ mukarrabkhan त्याचा आणि त्याच्या मुलाचा या santaji Ghorpade यांनी बंदोबस्त केला.
अनेक ठिकाणी या लढाईत झालेल्या जखमांनीच mukarrabkhan लगेच मृत्यू पावला असं सांगितलं जातं. मात्र हे चूक असून मोगल दरबाराची जी बातमीपत्रे आहेत त्यामध्ये सोळाशे एकोणनव्वदच्या पुढेही त्याला व त्याच्या मुलांना औरंगजेबाने अनेक मोहिमांवर पाठवल्याचा उल्लेख आहे. त्यामध्ये त्याला पुन्हा पन्हाळा मोहीम दिली गेली. नरगुंद किल्ल्यावर त्याला पाठवण्यात आले. त्याच्या आणि त्याच्या मुलांच्या मनसबी वेळोवेळी वाढवण्यात आल्याचे दिसून येते. सोळाशे सत्त्याण्णव मध्ये त्याचा मृत्यू झाला. त्याचाही उल्लेख मोगल दरबारातील बातमीपत्रात देण्यात आलेला आहे.
आजचा व्हिडिओ आपण या ठिकाणी थांबवतोय. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये कळवा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूयात असाच एखादा नवीन ऐतिहासिक व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे.